अ, नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या हयातीतला पहिला पुतळा, महाराष्ट्रातील पहिला पुतळा उभा करण्याचं काम सांगलीमध्ये होतंय आणि ते जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या मार्फत ते काम होणार आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि जाणून घेऊयात. अ, ही संकल्पना कशी सुचली आणि या पाठीमागची प्रेरणा काय?
माझ्या वाढदिवसाच्या वेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यामध्ये मी चार धाम यात्रेसाठी गेलो होतो. त्या ठिकाणी मी केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, आदिबद्री यांची यात्रा करीत नीम करोरी बाबा नैनिताल जवळ असलेल्या त्यांच्या म मंदिराला मी गेलो व त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर मी त्या ठिकाणी ध्यानस्थ बसलो असताना माझ्या मनामध्ये अशी इच्छा आली की महाराष्ट्रामध्ये अतोनात कष्ट करून अगदी शेवटच्या घटकाला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी काम करणारा एक नेतृत्व ज्याच्या सोबत आम्ही या ठिकाणी काम करतोय, माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला सुद्धा साहेबांनी न्याय देत या ठिकाणी जिल्ह्याच्या सर्वोत्तम पदावर बसवलं आणि अशा नेत्याचं कौतुक जर आपल्याला करायचं असेल तर त्यांच्या कामाची जी उंची आहे त्याप्रमाणेच केलं पाहिजे आणि त्या विचारधारेवर माझ्या मनात ती संकल्पना आली. त्याच ठिकाणी बसून मी माझा मोबाईल घेऊन मी सेल्फी करत एक व्हिडिओ पण बनवला, परंतु तो मी कुठेही व्हिडिओ पाठवला नाही, सोशल मीडियावर दिला नाही. कारण जोपर्यंत आपण जी संकल्पना करणार आहे ती साकारण्याची क्षमता आपल्यात येत नाही किंवा ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा योग्य मुहूर्त मिळत नाही तोपर्यंत आपण ते करायचं नाही, म्हणून मी थांबलो होतो. आजचा दिवस खूप सुंदर आहे, ह्याच्यासारखा मला वाटतंय की दुसरा सुंदर योग असूच शकत नाही. म्हणून साहेबांच्या वाढदिवसा दिवशी त्यांच्या हयातीतला महाराष्ट्रातला पहिला पुतळा हे आपण सांगलीमध्ये उभारणार आहोत.
अ, अ, खरं तर हा खाजगी वैयक्तिकरित्या तुम्ही अ, उभारताय, कुठल्याही संस्थेची, संघटनेची किंवा तुमच्या पक्षाची मदत न घेता अ, अ, हा पुतळा उभारताय. या पाठीमागची प्रेरणा कोणाकडून मिळाली तुम्हाला?
माझं प्रेरणास्थान माझे साहेबच आहे. ज्या पद्धतीनं साहेबांनी दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकत ज्या पद्धतीने त्यांनी ठाणं सांभाळलं त्याच पद्धतीने मुख्यमंत्री झाल्यावर अखंड महाराष्ट्र सांभाळायचं काम या नेत्यांनी केलं. म्हणूनच मी म्हणतो, मी सगळे साहेबांना म्हणत असतील की उपमुख्यमंत्री, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेच्या आणि माझ्या हृदयात कायमस्वरूपी एक मुख्यमंत्री म्हणून ओळख असलेला आमचा हा नेता माझ्यासाठी मुख्यमंत्रीच आहे आणि मी त्यांचा पुतळा हा उभारणार आहे.
अ, पुतळ्यासाठी येणारा खर्च किती आहे, कसं करताय?
पुतळ्यासाठी येणारा खर्च हा लाखो रुपये आहे.
परंतु तो मी वैयक्तिकरित्या खर्च करून करणार आहे.
अ, एकनाथ शिंदे हे जरी महाराष्ट्रासाठी उपमुख्यमंत्री असले तरी माझ्यासाठी, माझ्या हृदयामध्ये त्यांचं स्थान हे मुख्यमंत्री म्हणूनच आहे आणि त्याचमुळे तीच प्रेरणा घेऊन मी हा पुतळा सांगलीमध्ये उभा करतोय, अशी प्रतिक्रिया महेंद्र चंडाळे यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी सांगली.